पीक नियोजन, जमिनीचा सेंद्रिय कर्ब आणि SRT पद्धत याच माध्यमातून आजचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता पीक नियोजनाच्या माध्यमातून आपला जमिनीचा सेंद्रिय कर्ब कसा वाढवता जाईल आणि SRT पद्धत ही नेमकी काय आहे? तर शेतकरी मित्रांनो, SRT पद्धत आपण करत असताना आपल्याला जमिनीची जी मशागत आहे ही मशागत एकदाच करून घ्यावं लागते. खरीपमध्ये जमिनीची मशागत करून घ्यायची. जमिनीची मशागत करणं झाली असता आपण बेड आथराचे आणि बेडवरती आपण खरीपमध्ये कोणत्याही पिकाची लागवड त्या ठिकाणी बेडवरती करू शकतो. जसं की कापूस असेल, मक्का असेल, सोयाबीन असेल व इतर भाजीपाला पीक असेल तर त्या पिकाची लागवड आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्याच्यानंतर SRT पद्धतीमध्ये आपण ज्यावेळेस रब्बीचा पिकं घेत असतो, रब्बीचे पिकं घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारची मशागत केल्या जात नाही आणि करू नये. कोणत्याच प्रकारची मशागत न करता आपण त्या ठिकाणी दुसरं रब्बीचं पिकं त्या ठिकाणी घेऊ, जसं की हरभरा घेऊ शकतो, मक्का घेऊ शकतो व इतर कोणतंही पीक त्या ठिकाणी घेऊ शकतो. आपण खरीपमधले जे पिकं घेतलेले असतील तर ते खरीपमधले जे पिकं घेत असताना जे जुने औषध आहेत, जसं की सोयाबीन असेल किंवा मक्का असेल, तर ते औषध तसेच ठेवायचे. त्यांचं जे मूळ आहेत जुनं, ते मुळं तसेच ठेवायचे आणि त्याच्याच साईडला आपण काकरी काढून घ्यायची किंवा वल्ल करून, जमीन वल्ली करून त्या ठिकाणी टोकन यंत्राच्या सहाय्याने किंवा हाताच्या सहाय्याने आपण दुसरे पीक त्या ठिकाणी लागवड करू शकतो. तर SRT पद्धतीने आपल्या जमिनीची सुपीकता कशी वाढते? तर जे जुनं पीक असतं हे जुनं पीक सोंगून घ्यायचं, छाटणी करून घ्यायची आणि ज्याचे जे जुने अवशेष असतात जसं पाला पाचोळा, काळी कचरा, हा काळी कचरा तसाच जमिनीवरती पडेल राहतो. तो आपल्या जमिनीवरती पडल्याच्यामुळे आपल्या जमिनीला एक सेंद्रिय कर्ब प्राप्त होतो, कारण की ती कुजतो. कुजल्यामुळं आपल्याला बऱ्याच काही फायदा त्या ठिकाणी आपल्या जमिनीला होतो. त्याच्यानंतर दुसरा म्हणजे आपली मेहनत त्या ठिकाणी वाचते, आपले श्रम, आपला पैसा, आपली वेळ त्या ठिकाणी वाचते. आपण डायरेक्ट लागवड केल्याच्या नंतर तुम्ही बघत असाल आपल्याला मशागतीचा खर्च त्या ठिकाणी कमी होतो. त्याच्यानंतर जो दुसरा येतो तो आपली वेळेची बचत होती. आपण डायरेक्ट कमी वेळामध्ये आपण लागवड त्या ठिकाणी केली जाते. तर आता ही जी मक्का दिसत आली, या मक्कामध्ये SRT पद्धतीचा वापर केला आहे. याच्या अगोदर याच्यामध्ये सोयाबीन या पिकाची लागवड केली होती. सोयाबीन या पिकाची लागवड करत असताना आता तुम्हाला जुने औषध जे आहेत सोयाबीनचे हे तुम्हाला दिसत आहात आणि ते आता परिपूर्ण त्या ठिकाणी कुजलेले आहेत. सोयाबीनचा तुम्हाला इतर काळी कचरा किंवा पालापाचोळासुद्धा त्या ठिकाणी दिसत आहात, तुम्ही बघू शकता. तर ते सुद्धा आता हे परिपूर्ण त्या ठिकाणी कुजला आहेत. तर आता याच्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि आपली मेहनतसुद्धा कमी होते आणि वेळसुद्धा आपल्याला कमी लागते. तर मित्रांनो, SRT पद्धत ही पीक नियोजनाच्या माध्यमातूनच ठरवले जाते. जर जर का आपण खरीपमध्येच आपण योग्य पद्धतीचं पीक घेतलं तर आपल्याला रब्बीमध्ये सुद्धा आपल्याला अडचण येत नाही. आपण रब्बीमध्ये सुद्धा अशी पिकं त्या ठिकाणी घेऊ शकतो. आपल्या याच्यात वेळ वाचते आणि मशागतीचा खर्चसुद्धा वाचतो आणि प्लस आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्बसुद्धा त्या ठिकाणी वाढतो. तर मित्रांनो, SRT पद्धत आणि पीक नियोजन हे आपण थोडक्यात माहिती जाणून घेतली. तर मित्रांनो, असेच नवनवीन शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकला बघत असाल तर आपल्याला फॉलो नक्की करा. तर मित्रांनो, धन्यवाद.